डिंकाच्या लाडूचे साहित्य. इथे खोबऱ्याचा केस आहे अर्धा किलो, खारीक पावडर अर्धा किलो, डिंक आहे पाव किलो, गरजेनुसार साखर आणि हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतले आहेत, बदाम, अक्रोड आणि काजू, आणि ही वेलची पूड. कढईत मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते तापायला ठेवलेलं आहे. तर तूप तापलेलं आहे. आपण थोडा थोडा डिंक त्यात तळून घेणार आहोत. त्या डिंकाची जी आहे ती लाही करून घेणार आहोत. अशी छान लाही दिसती आहे, ते आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सगळा डिंक जो आहे तो तळून घेणार आहोत. हा डिंक लाही तळून झालेली आहे. आपण त्याच कढईमध्ये आपण थोडं थोडं करत खोबरं जे आहे ते भाजून घेऊया. थोडंसं लालसर होईपर्यंत खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईत खारीक थोडीशी परतून घेणार आहे. आता आपली डिंकलाही तयार आहे, खारीक पावडर तयार आहे, खोबरं भाजून तयार आहे. हे सगळं मिक्सरमधनं काढायचं. आता सगळं हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आहे. ही एक खारीक पावडर आहे, खोबरं आहे, डिंक आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, असे सगळं एकत्र जे आहे ते मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर डिंकलाही तुपात तळल्यामुळे त्यात तुपाचा काही अंश आहे. आता जे आहे दिसतं आहे तर ते साखर न घालता एकत्र केलेलं खारीक खोबरं डिंक लाही आहे आणि हे जे परातीत आहे त्याच्यात थोडी साखर घातलेली आहे. तूप जे आहे ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तूप पातळ करून घ्यायचं आहे आणि गरम असताना हे या मिश्रणामध्ये जे आहे तर ते तूप घालून खारीक, खोबरं, डिंक लाही, ड्रायफ्रूट्स आणि वेलची असं सगळं मिश्रण जे आहे त्याच्यावर ते ओतायचं आहे. तूप गरम असल्यामुळे स्पॅच्युलानी पहिले एकत्र करून घेतलं आहे आणि थोडं सहन होईल इतकं गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे आहेत, कारण गार झालं तर लाडू वळायला थोडासा त्रास होतो. त्यामुळे कोमट असतानाच त्याचे पटपट लाडू वळून घ्यायचे आहेत. तर एकसारख्या आकाराचे लाडू जे आहेत ते मी वळती आहे.
या पद्धतीने आपण लाडू करून घेतलेला आहे. असेच बाकीचे लाडू पण आपल्याला वळून ठेवायचे आहेत. हे आपले लाडू तयार आहेत. किती छान दिसत आहेत.
नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयु स्वास्थ्य या विश्वजय आयुर्वेद क्लिनिक प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ताच आपण बघितलं डिंकाचे लाडू कसे करायचे. तर डिंकाचे लाडू हे आपल्याकडे बाळंतिणीला हमखास दिले जातात. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना पुष्टी देणारे पौष्टिक असे हे डिंकाचे लाडू आहेत. तर त्याचे उपयोग आपण बघूयात. तर डिंकाचे लाडू परंपरेप्रमाणे हिवाळ्यामध्ये ऊर्जा देणारे, बल देणारे म्हणून प्रत्येक घरामध्ये केले जातात. तर ते हाडांना बळकटी देतात, दात जे आहेत त्याचं आरोग्य चांगलं ठेवतात, दातांची मजबूती टिकवून ठेवतात, हिरड्यांना बल देतात, केसांची वाढ चांगली करतात, केसांचं आरोग्य नीट ठेवण्याचं काम जे आहे ते हे लाडू करतात. याच्यामध्ये नैसर्गिक कॅल्शियम असल्या कारणाने बाळंतिणीला हा लाडू देण्याची प्रथा ही फार पूर्वीपासूनची आहे. संधिवात ज्यांना झालेला आहे किंवा मणक्यांचे आजार आहेत तर अशा रुग्णांना पण आपण हे लाडू बल्य म्हणून असे देऊ शकतो. पुष्टी देणारे असल्या कारणाने जे कृश व्यक्ती आहेत, ज्यांना ताकदीची गरज आहे, अशा लोकांना पण हे लाडू आपण देऊ शकतो. तर ज्यांना स्थूलता आहे, मधुमेह आहे, तर ती लोक जी आहेत तर ती या लाडूमध्ये साखर किंवा गूळ न घालता खारीक पावडर, डिंक पावडर आणि खोबरं जे आहे ते बारीक करून थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून ते नुसतं चूर्ण सुद्धा जेवणानंतर किंवा त्यांना वाटेल तेव्हा एक चमचाभर घेऊ शकतात किंवा त्यात तूप घालून पण ते नुसतं खाऊ शकतात. तर काही जण जी आहेत तर ती त्याच्यात मेथी दाणे पावडर घालतात, इतर ड्रायफ्रूट म्हणजे पिस्ता, अंजीर, मनुके वगैरे पण घालतात किंवा मखाणे घालतात. तर तुमच्याकडे जर काही परंपरेप्रमाणे वेगळे ड्रायफ्रुट्स घालत असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. काही जण जे आहेत तर ते याच्यामध्ये तीळ म्हणजे बारीक केलेले तीळ, खसखस, सुंठ, ओवा, जिरे, गोडांबी अशा गोष्टी पण घालतात. तर तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीने करत असतील तर नक्की सांगा. अजूनही तुम्ही कोणाला देऊ शकतात. तर जे लोक नेहमी व्यायाम करतात आणि त्यांना पुष्टीची गरज असते, ऊर्जा देणारा, बल देणारा असा आहार पाहिजे असतो, तर त्यांना पण तुम्ही हे डिंकाचे लाडू जे आहेत तर ते देऊ शकता. डिंक जो आहे तर तो फार उष्णता न वाढवणारा आणि फार थंड नाही असा आहे. तो बुळबुळीत असतो, शरीरामध्ये कफ वाढवण्याचं कामही तो करतो. ज्यांना लाडू खायचे नाहीत तर ते नुसतं डिंक लाही जी आहे ती तुपातनं तळून ती पण नुसती घेऊ शकतात किंवा डिंक पाण्यात विरघळवून पण घेऊ शकतात. पण हिवाळा असल्या कारणाने त्याच्याबरोबर खारीक आणि खोबरं घेतलं आणि नुसती डिंक लाही तळून आहे ती ते जरी एकत्र करून चूर्ण खाल्लं तरीही त्याचे फायदे खूप चांगले आहेत.
हाडांना अतिशय बळकटी देणारं आहे, स्नायूंचा मसल टोन वाढवणारं आहे, मांसाला बल देणारं आहे आणि सर्व प्रकारची पुष्टी करणारं हे असल्या कारणाने आपण याचा आहारात समावेश जरूर करा. तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत वापरत असतील तर ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि हिवाळ्यामध्ये हे लाडू करा आणि त्याचं नक्की सेवन करा. नमस्कार.